माथेरान या पर्यटन स्थळाकडे जाणाऱ्या प्रवाशांसाठी मुख्य प्रवेशद्वार असलेल्या नेरळ रेल्वे स्थानकावर प्रवाशांच्या सोयीसाठी आधुनिक सुविधा झपाट्याने उभ्या राहत आहेत. याच अनुषंगाने स्थानकाच्या फलाट क्रमांक 1 वर स्वयंचलित एक्सेलेटर शिडी मार्ग बसवण्यात आला असून हा मार्ग येत्या 10 दिवसात प्रवासी वर्गाच्या सेवेत खुला करण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. या शिडी मार्गाच्या माध्यमातून प्रवाशांना फलाटांदरम्यान सहज आणि सुरक्षितपणे ये जा करणे सोपे होणार आहे. विशेष म्हणजे 1 नंबर स्थानकाच्या पहिल्या डब्याजवळ आणखी एक्सेलेटर उभारण्याचे काम लवकरच हाती घेण्यात येणार असून तोही लवकरच प्रवाशांसाठी खुला होणार आहे. या 2 एक्सेलेटरमध्येच स्वयंचलित लिफ्ट बसवण्यात आली आहे. ही लिफ्ट प्रवाशांना थेट स्थानकाच्या मजल्यावर उचलून नेण्याचे काम करेल. वयोवृद्ध, अपंग आणि महिला प्रवाशांसाठी ही सुविधा अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. या लिफ्टच्या बाह्य भागावर गुलाबी रंगाची शेड दिल्याने ती महिलांच्या नजरेत विशेष भर पडत आहे. तसेच रेल्वे विभागाकडून लवकरच नेरळ 2 नंबर स्थानकाचे काम सुरू होणार असल्याचे सांगण्यात आले आहे.